नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांच्या अंतर्गत मेगा भरती मागे निघालेली होती ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पदाकरिता. तर त्या पदाचा रिझल्ट इथे डिक्लेअर झालेला आहे, त्यांची आन्सर की इथे डिक्लेअर झालेली आहे. तर काय आहे हा अपडेट, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो तुम्ही इथे PDFमध्ये अपडेट बघू शकतात. Institute of Banking Personnel Selection Mumbai यांच्या Chhatrapati Sambhajinagar Municipal Corporation, date of exam 3 January 2024ला he exam घेण्यात आली होती. Mark the online test for all appeared candidates in descending ऑर्डरमध्ये सगळ्यांचे कॅन्डिडेटचे मार्क्स इथे आहेत. Post recruitment of a junior engineer civil याची ही पोस्ट आहेत. तर 200 मार्काचा हा क्वेश्चन्स होते. त्या आउट ऑफ 200पैकी तुम्ही बघू शकतात, डाव्या हाताला इथे कॅटेगरीचा कॉर्नर दिलेला आहे आणि त्यात SC कॅटेगरीचं ही लिस्ट आहे, तुम्ही बघू शकतात. तर SCमध्ये 136 टोटल मार्क्स जे आहेत आउट ऑफ 200पैकी, तर 136वाला कॅन्डिडेट हा पहिला आहे. तर असेच प्रत्येक कॅटेगरी वाईज इथे मार्क्स दिलेले आहेत. तर SCमध्ये पहिला कॅन्डिडेट हा 136 मार्क्स आहे आणि लास्ट कॅन्डिडेट्स आपण बघू शकतो या लिस्टमध्ये. यस, लास्ट कॅन्डिडेट याला 22 मार्क्स आहेत. त्याचबरोबर STचा कॅन्डिडेट आपण बघितला तर STचा पहिला कॅन्डिडेट हा 138 मार्क्स त्या ST कॅन्डिडेटला आहेत. 138 मार्क्स ST कॅन्डिडेटला आहेत आणि लास्ट कॅन्डिडेटला 44 मार्क्स आहेत. त्याचबरोबर VJA या कॅटेगरीतील कॅन्डिडेटला 144 मार्क्स आहेत. VJA 144. त्यानंतर NT ब पहिला कॅन्डिडेट 136 मार्क्स पहिल्या कॅन्डिडेटला आहे NT ब मधील. त्यानंतर NTD मधील पहिल्या कॅन्डिडेटला 144 मार्क्स आहेत.
त्यानंतर OBC या कॅन्डिडेटला 142 मार्क्स आहेत. OBC या कॅटेगरीत ज्यांनी फॉर्म फिल केलेला असेल तर 142 या पहिल्या कॅन्डिडेटला मार्क्स आहेत. त्यानंतर जेवढ्या जागा असतील तुमच्या, त्या जागेनुसार तुमचं हे मेरिट डिफाईन होणार आहे. EWS या कॅटेगरीमधील कॅन्डिडेटला 154 मार्क्स आहेत. सर्वात हायेस्ट मार्क्स हे EWS या कॅटेगरीमधील कॅन्डिडेट्सचं लागलेलं आहे, 154 मार्क्स. त्यानंतर ओपन कॅटेगरी आपण बघितली तर ओपन कॅटेगरीचं सुद्धा 132 मार्क्स या ओपन कॅटेगरीतील कॅन्डिडेटला आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही ही लिस्ट इथे बघू शकतात. PDF तुम्हाला आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला डाउनलोड करता येणार आहे. याबद्दल महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला छत्रपती संभाजीनगर यांच्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या वेबसाईटला हे बघण्यात येतील. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.